कवी देवदत्त यांनी आमच्याविषयी जे मत व्यक्त केले ते सत्यच होते. कारण खुद्द दिल्लीचा बलाढ्य बादशाही दिल्लीपती औरंगजेबही अचंबित पडला आणि म्हणाला, कसल्या रक्ताचे आहेत हे मराठे, यांचा छत्रपती शिवाजी राजा नाही, छत्रपती संभाजीला आम्ही ठार केले, त्याच्या पत्नीस व मुलास कैद करून ठेवले, तरी छत्रपती राजाराम हयातीत नाही, तरी त्याच्या 5 वर्षाच्या मुलाला गादीवर बसवून छत्रपती राजारामची पत्नी ही काही सैन्यानिशी आमच्या हजारो लाखोंच्या वर सैन्याशी लढा देते. का का करू नये आम्ही दोन हात? हिंदवी स्वराज्य ही आमची जन्मभूमी, मातृभूमी, कर्मभूमी आहे. मुघलांना वाटलं रायगड जसा घेतला तसे स्वराज्यही घेता येईल, पण ते विसरले की मराठ्याच्या तलवारीची धार ही कमी नाही तर अधिक वाढली आहे, अधिक वाढली आहे. थोरल्या महाराणी येसुबाई साहेब या तसेच बाळराजे शाहू, जानकीबाई अक्कासाहेब यांना मुघलांनी कपटाने कैद करून ठेवले, कपटाने कैद करून ठेवले. परंतु त्यांना कल्पना नसावी, त्यांना कल्पना नसावी की स्वराज्याची शिवज्योत अजूनही तेवत आहे. आम्ही स्वराज्याचे सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या कन्या. पित्यांप्रमाणेच रक्ता रक्तामध्ये मराठा, स्वराज्याप्रती असीम आदर, स्वराज्यासाठी काहीही करण्याचे बालकडू आम्ही लहानपणापासूनच प्राशन करता आलो होतो. तलवार चालवणे, लष्करी मोहिमांची माहिती घेणे याचे आम्हास पुरेपूर ज्ञान प्राप्त झाले होते. सन 1683 रोजी आमचा आणि छत्रपती राजाराम महाराजांचा विवाह झाला. आम्हास वाटले की आई भवानीच्या कृपेने आमचा विवाह घडून आला असावा. सन 1689 रोजी मुघलांनी रायगडाला वेढा घातला असता आम्ही व स्वारी तेथून निसटलो. स्वारी जिंजी येथे थांबून आम्हास विशालगडास रवाना केले आणि तेथील रयतेची संपूर्ण जबाबदारी आमच्या पदरी घातली. त्यावेळी आम्ही लष्करी व मुलकी व्यवहार हाताळू लागलो. गरज पडल्यास लष्करी मोहिमाही राबवल्या आणि आई भवानीच्या कृपेने त्या यशस्वीही केल्या. यातून आम्ही लष्करी डावपेचाचे ज्ञान प्राप्त केले. सन 1689 रोजी आम्हास पुत्ररत्न प्राप्त झाले. बाळराजांचे नाव आवर्जून आम्ही शिवाजी ठेवले होते. स्वारींची प्रकृती ढासळल्याने अवघ्या अवघ्या 21 वर्षातच त्यांचे निधन झाले. आम्ही परके होतो की काय अशी संपूर्ण भीती जनमानसामध्ये पसरली होती. पण आम्ही असेपर्यंत असे कसे काय होऊ देणार, हे स्वराज्य पोरके होऊच शकत नाही. स्वराज्य पोरके होऊच शकत नाही. मराठा पुन्हा पेटवण्यासाठी स्वराज्याची सर्व जबाबदारी आम्ही आमच्या हाती घेतली. सर्वांची एकजुटीने राहून शेवटपर्यंत शत्रू थोपवून धरला आणि लष्कराची हिंमत वाढवणे गरजेचे होते. तसेच मुघलांना त्यांचा कर्दन काळ वाटावा असे कर्तृत्व निर्माण करणे गरजेचे होते. कर्तृत्व निर्माण करणे गरजेचे होते. मुघलांच्या मुलकावर सैर करून आम्ही तेथील चौताई व सरनामा गोळा करण्यात यशस्वी ठरलो. अवघ्या 21 ते 24 वर्षाची स्त्री त्या बलाढ्य औरंगजेबाशी लढा देते, ही गोष्टच त्याच्याशी लाजिरवाणी होती. संताजी, धनाजी सारखे मुत्सद्दी आम्ही सोबत घेऊन 21 वर्ष, सुमारे 7.5 वर्ष औरंगाशी लढा दिला, पण शेवटपर्यंत त्याला स्वराज्य जिंकू दिले नाही. छत्रपती शिवरायांचे स्वराज्य जिंकण्याच्या त्याच्या काळ्या स्वप्नाची धुळधार उडवून टाकली आणि खुद्द औरंगजेब उद्गारला, म्हणाला, "सिवा की बहू सिवा जैसी हूबहू, सिवा की बहू सिवा जैसी हूबहू." सर्व धर्म समावेशक छत्रपती शिवरायांचा सर्वधर्म समावेशक भगवा झेंडा जर आकाशात तेवत ठेवायचा असेल तर शिवरायांचा जरीपटका त्यापेक्षाही उंच राहिलाच पाहिजे, राहिलाच पाहिजे. लढले मी, झुंजले मी, लढले मी, झुंजले मी, राखा या भगव्याचा मान ना, राखा या भगव्याचा मान, खंबीर स्वराज्य सौदामिनी ताराराणी. हर हर जय भवानी.
महादेव. जय शिवाजी.